मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, तर आपण जसं पहिलं केलं होतं तिथपर्यंत, तर आता बऱ्याच कालवडी आलेल्या आहे. तर ह्या दोन कालवडी आलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. हे दोन्ही ABSच्या आहे ना?
ABS.
आणि किती किती महिन्याचे आणल्या तुम्ही?
ही व्हाईट जे आहे ती 15 महिन्याची आणि ब्लॅकवाली ती 16 महिन्याची.
16 महिन्याची. आणि गाभण?
दोन्ही 6 महिन्याच्या पक्क्या गाभण.
दोन्ही 6 महिन्याची गाभण. म्हणजे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, फक्त 9 ते 10 महिन्यामध्ये गाभण राहिलेलं आहे, बरोबर?
बरोबर.
म्हणजे त्यांचं वय समजा 10 महिने होतं तेव्हा या
गाभण आहे.
गाभण राहिलेलं आहे. तर 16 आणि 17 महिने, 15 आणि 16 महिने वय त्यांचं.
15, 15 महिने, 15 आणि 16.
हिचं किती म्हणलं तुम्ही डवळीचं?
व्हाईटवाली ती 16 महिने, 15, पहिला 15 महिन्याची आहे.
16 महिन्याची, 15 महिन्याची. आणि ही काळी
15 महिने. ही काळी 16 महिन्यांची.
16 महिन्याची. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, म्हणजे जवळपास 9 आणि 10 महिन्यामध्ये गाभण राहिलेल्या कालवडी ABSच्या. तुमचा फार्म कुठं आहे?
Virgaon Abhi dairy farm,
Abhi dairy farm, अकोल्यामध्येच आहे.
अकोल्यामध्येच आहे.
आणि आता दोन कालवड्या आलेल्या यांच्या. अजून किती येत आहे काल?
3 येत आहे अजून.
अजून 3 कालवडे येत आहे. मित्रांनो, असा विषय तुम्हाला एकदा मध्ये जाऊन दाखवतो मी कालवडी.
दोन्ही पण आदत आहे, दात वगैरे नाही केलेला अजून, आदत आहे.
दोन्ही आदात आहे. तर तुम्ही बघू शकता बॉडी स्ट्रक्चर वगैरे, अंगार वगैरे एकदम छान आहे दोन्ही कालवडी.
बांधा पण छान आहे, चौक बिक जबरदस्त.
आणि एवढं करून दोन्ही 6 महिन्याच्या गाभण आहे पक्क्या. आणि वय फक्त 15 आणि 16 महिन्याच्या दोन्ही पण. आणि ABSच्या आहे. जसं हे त्यांचे बंधू यांना बुलने सांगता येणार, त्यांचे बंधू वगैरे जे आले तर आपण बुल विचारू कोणत्या बुलच्या ABSच्या. ह्या दोन कालवडी बघू शकता तुम्ही. आणि ते जर्सी आपण पहिले बघितल्यास, आणि ह्या आता नवीन आणलं इकडं, त्यांची माहिती आपण घेऊ. तसं यांचे ओनर येतील मालक, यांची माहिती पण घेऊ आपण.
ते आपले अगस्ती डेअरीचे संचालक आहेत ना.